नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात क्रमांक 1, वसंतराव नाईक शिक्षण प्रसारक मंडळ, छत्रपती संभाजीनगर. वसंतराव नाईक महाविद्यालय, एअरपोर्ट रोड, सिडको, छत्रपती संभाजीनगर 431003. या ठिकाणी महाविद्यालयाचे नाव दिले आहे वसंतराव नाईक महाविद्यालय. ॲड्रेस दिला आहे. Eligible candidate should attend the walk in interview with the copies of essential testimonials for the following subject in PG non grant department. तर खाली दिलेल्या विषयाकरिता PG non grant डिपार्टमेंटसाठी पात्र उमेदवार मुलाखतीला हजर राहू शकतात आवश्यक शैक्षणिक प्रमाणपत्राच्या संचासह. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. Subject, post, qualification. Subject विषय MSc chemistry. Post पद किंवा पदाचे स्वरूप full time tenure post, open एक जागा, खुल्या प्रवर्गातून एक जागा भरण्यात येणार आहे. विषय दिला आहे MSc chemistry, MSc रसायनशास्त्र. क्वालिफिकेशन शैक्षणिक पात्रता MSc chemistry B+ NET exam किंवा MSc chemistry B+ SET exam pass असणे, उत्तीर्ण असणे आवश्यक आहे किंवा MSc chemistry B+ PhD उमेदवाराने केलेली असावी. ही शैक्षणिक पात्रता MSc chemistry या विषयाकरिता या ठिकाणी दिलेली आहे. इन्फॉर्मेशन सूचना, वॉक इन इंटरव्ह्यू प्रत्यक्ष मुलाखत 4 ऑगस्ट 2025 ॲट 11 AM. 4 ऑगस्टला मुलाखत घेतली जाणार आहे, इंटरव्ह्यू घेतला जाणार आहे सकाळी 11 वाजता. नोट 1, मुद्दा क्रमांक 1, appointment on contractual basis for academic year 2025 to 2026 only. तर ही नेमणूक कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिसवर होत आहे शैक्षणिक सत्र 2025 ते 26 करिता. केवळ केवळ 2025-26 या शैक्षणिक सत्राकरिताच ही नेमणूक या ठिकाणी करण्यात येत आहे. 2, selection will be done as per UGC and Government of Maharashtra norms. या ठिकाणी उमेदवाराची निवड UGC आणि गव्हर्मेंट ऑफ महाराष्ट्राच्या नॉर्म्सनुसार होणार आहे. 3, मुद्दा क्रमांक 3, Doctor BAMU Chhatrapati Sambhajinagar, letter number दिला आहे आणि डेट आहे 25 जुलै 2025. त्यानंतर मुद्दा क्रमांक 4, no TA/DA will be paid for attending interview. तर या ठिकाणी मुलाखतीला उपस्थित राहण्यासाठी कुठलाही TA किंवा DA या ठिकाणी दिला जाणार नाही. व्हेन्यू मुलाखतीचे ठिकाण दिले आहे वसंतराव नाईक शिक्षण प्रसारक मंडळ, एअरपोर्ट रोड, सिडको, छत्रपती संभाजीनगर 431003. जाहिरात क्रमांक 2, east point school, CBSE.
ॲड्रेस दिला आहे शांती पार्क, जयस्वाल इस्टेट, खरबी, नागपूर 440034. CBSE affiliation number दिला आहे 1130760. स्कूल कोड दिला आहे 30677. Invites application for the following positions for the academic session 2025 to 2026. शैक्षणिक सत्र 2025-26करिता अर्ज मागवण्यात येत आहे. खालील पदाकरिता, खालील रिक्त पदाकरिता या ठिकाणी शैक्षणिक सत्र 2025 ते 2026करिता अर्ज मागवण्यात येत आहे. शाळेचे नाव दिले आहे ईस्ट पॉईंट स्कूल, CBSE शाळा आहे आणि या ठिकाणी रिक्त पदाचा तपशील रकान्यात दिला आहे. Serial number, post, subject, qualification. Serial number 1, post TGT, trained graduate teacher या शिक्षकाची जागा भरण्यात येत आहे. सब्जेक्ट विषय इंग्लिश, सोशल सायन्स. क्वालिफिकेशन आहे TGT शिक्षकाकरिता post graduation with B.Ed plus at least 3 years experience. तर या ठिकाणी शैक्षणिक पात्रता दिली आहे TGT शिक्षकाकरिता पोस्ट ग्रॅज्युएशन, त्याचबरोबर B.Ed आणि कमीत कमी 3 वर्षाचा अनुभव. त्यानंतर आहे सिरियल नंबर 2, पोस्ट पदाचे नाव accountant, qualification graduation with minimum 3 years experience. Information सूचना, note: ability to communicate in English is essential. Computer literacy is a must for all the candidates. तर या ठिकाणी उमेदवारांना सूचना आहे, इंग्रजीमध्ये संवाद साधण्याची कला शिक्षकाकडे असायला पाहिजे. त्याचबरोबर संगणकामध्ये साक्षर असणे आवश्यक आहे. Interested candidates may apply within 7 working days from the date of advertisement on हा जीमेल ॲड्रेस दिला आहे, ईमेल ॲड्रेस. तर जे कोणी इच्छुक उमेदवार आहे, अशा इच्छुक उमेदवारांनी जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून 7 दिवसाच्या आत आपला अर्ज दिलेल्या ईमेल ॲड्रेसवर पाठवायचा आहे किंवा अर्ज सादर करायचा आहे. डायरेक्टर. जाहिरात क्रमांक 3, धनलक्ष्मी शिक्षण संस्था. Address SSK campus, Wadjhire, taluka Sinnar, district Nashik 422102. Walk in interview, प्रत्यक्ष मुलाखत. SSK Arts and Commerce College. कॉलेजचे नाव दिले आहे SSK Arts and Commerce College. Interested candidates are invited to attend walk in interview on Sunday, 3rd August 2025 at 10 AM. तर इच्छुक उमेदवार मुलाखतीला हजर राहू शकतात. मुलाखतीचा दिनांक आहे 3 ऑगस्ट 2025. वेळ दिला आहे मुलाखतीचा सकाळी 10 वाजता. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. Serial number, particulars, number of post, qualification. Serial number 1, विषय पॉलिटिकल सायन्स, एक जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता MA plus SET exam उत्तीर्ण किंवा पॉलिटिकल सायन्स या विषयाकरिता शैक्षणिक पात्रता आहे MA plus SET exam उत्तीर्ण किंवा MA plus NET exam उत्तीर्ण. त्यानंतर सिरियल नंबर 2, विषय हिंदी, सब्जेक्ट हिंदी, एक जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता MA plus SET exam उत्तीर्ण किंवा MA plus NET exam उत्तीर्ण. सिरियल नंबर 3, विषय इंग्लिश, एक जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता MA plus SET exam उत्तीर्ण किंवा MA plus NET exam उत्तीर्ण. त्यानंतर serial number 4, subject history, एक जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता qualification MA plus SET exam उत्तीर्ण किंवा MA plus NET exam उत्तीर्ण. Serial number 5, subject economics, अर्थशास्त्र, एक या विषयाची एक जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता MA plus SET exam उत्तीर्ण किंवा MA plus NET exam उत्तीर्ण. त्यानंतर सिरियल नंबर 6, सब्जेक्ट जॉग्रफी, एक जागा भरण्यात येत आहे जॉग्रफी या विषयाची. शैक्षणिक पात्रता MA plus SET exam उत्तीर्ण किंवा MA plus NET exam उत्तीर्ण. Serial number 7, subject commerce, वाणिज्य या विषयाची एक जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता M.Com plus SET exam उत्तीर्ण किंवा M.Com plus NET exam उत्तीर्ण ही शैक्षणिक पात्रता आहे कॉमर्स किंवा वाणिज्य या विषयाकरिता. इन्फॉर्मेशन सूचना: Sunday, 3rd August 2025, time 10 AM, venue SSK campus, Brahmanwade, Jaigaon road, taluka Sinnar, district Nashik. तर या ठिकाणी मुलाखतीचा दिनांक दिला आहे 3 ऑगस्ट 2025. वेळ आहे मुलाखतीचा सकाळी 10 वाजता आणि मुलाखतीचे ठिकाण दिले आहे SSK campus, Brahmanwade, Jaigaon road, taluka Sinnar, district Nashik. Email address दिला आहे. अधिक माहितीकरता कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे. संपर्क क्रमांक 9405183077. क्रमांक 4, RC Patel education trust संचलित RC Patel कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, शिरपूर, करवंद नाका, करवंद रोड, शिरपूर, जिल्हा धुळे, 425405. नॅक पुनर्मूल्यांकन अ प्लस श्रेणी म्हणजे ए प्लस श्रेणी, ए प्लस ग्रेड या ठिकाणी दिलेली आहे. गुजराती भाषिक अल्पसंख्याक दर्जा. ही संस्था गुजराती भाषिक अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्था आहे. वॉक इन इंटरव्ह्यू, प्रत्यक्ष मुलाखत. आमच्या महाविद्यालयात सन 2025 ते 2026 या शैक्षणिक वर्षाकरिता खालील विषयांच्या विद्यापीठ परिनियम 415(3नुसार सहाय्यक प्राध्यापकांची तासिका तत्वावरील अनुदानित पदे भरावयाची आहेत. तर या महाविद्यालयात मित्रांनो, शैक्षणिक सत्र 2025 ते 26करिता, या शैक्षणिक वर्षाकरिता खाली दिलेल्या विषयांच्या विद्यापीठ परिनियम 415(3नुसार सहाय्यक प्राध्यापकांची तासिका तत्वावरील अनुदानित पदे या ठिकाणी भरण्यात येत आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी assistant professor clock hour basis या ठिकाणी सहाय्यक प्राध्यापकाच्या जागा भरण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील खाली दिलेल्या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक, विषय, पदांची संख्या. अनुक्रमांक 1, विषय मराठी, एक जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 2, विषय हिंदी, एक जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 3, विषय अर्थशास्त्र, एक जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 4, विषय रसायनशास्त्र केमिस्ट्री, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 5, विषय सब्जेक्ट पदार्थ विज्ञान फिजिक्स, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 6, विषय सूक्ष्मजीवशास्त्र मायक्रोबायोलॉजी, पदांची संख्या एकूण 4 जागा भरण्यात येत आहे मायक्रोबायोलॉजी किंवा सूक्ष्मजीवशास्त्र या विषयाच्या. त्यानंतर अनुक्रमांक 7, प्राणीशास्त्र सब्जेक्ट प्राणीशास्त्र किंवा झुऑलॉजी, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 8, विषय सब्जेक्ट वनस्पतीशास्त्र बॉटनी, एकूण 4 जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 9, विषय संगणकशास्त्र कॉम्प्युटर सायन्स, एकूण 3 जागा भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन, सूचना, शैक्षणिक पात्रता व इतर अटी. मित्रांनो, या ठिकाणी शैक्षणिक पात्रता व अटी दिलेल्या आहेत. मुद्दा क्रमांक 1, विद्यापीठ परिनियम 415(3) नुसार शैक्षणिक पात्रता, तासिका तत्वावरील मानधन व आरक्षण इत्यादी महाराष्ट्र शासन विद्यापीठ अनुदान आयोग व कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव यांच्या नियमानुसार राहील. तसेच शैक्षणिक पात्रता, अटी व मानधन इत्यादी सविस्तर माहिती महाविद्यालयाच्या या वेबसाईट, सॉरी, ही वेबसाईट दिली आहे, संकेतस्थळ, या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. म्हणजे शैक्षणिक पात्रता, अटी व मानधन याविषयीची सविस्तर माहिती या दिलेल्या विद्यापीठाच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. 2, वरील पात्रता धारण करणाऱ्या उमेदवारांनी मूळ प्रमाणपत्रांच्या व गुणपत्रिकांच्या प्रमाणित प्रतींसह दिनांक 12 ऑगस्ट 2025 मंगळवार रोजी सकाळी 10 वाजता RC Patel कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, शिरपूर, जिल्हा धुळे येथे स्वखर्चाने उपस्थित राहावे. उमेदवारांना सूचना आहे, वर दिल्याप्रमाणे ज्या उमेदवारांची पात्रता आहे अशा वरील पात्रता धारण करणाऱ्या उमेदवारांनी मूळ प्रमाणपत्रांच्या व गुणपत्रिकांच्या प्रमाणित प्रतीसह, म्हणजेच ओरिजिनल डॉक्युमेंट्सच्या, प्रमाणपत्रांच्या, गुणपत्रिकांच्या प्रमाणित प्रती करायच्या आहे. अशा प्रमाणित केलेल्या प्रतींसह दिनांक 12 ऑगस्ट 2025, वार दिला आहे मंगळवार रोजी मुलाखतीचा वेळ दिला आहे सकाळी 10 वाजता. मुलाखतीचे ठिकाण दिले आहे RC Patel कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, शिरपूर, जिल्हा धुळे येथे स्वखर्चाने उमेदवारांनी उपस्थित राहायचे आहे. माननीय श्री भूपेशभाई R Patel, अध्यक्ष. माननीय श्री राजगोपाल C Bhandari, सचिव. तर ही होती मित्रांनो सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.